नमस्कार मी प्राध्यापक संतोष गिरी गिरी पी सी एम बी क्लासेस नांदेड चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि बन... म्हणजे फक्त एक नाव नाहीये बाबासाहेब आहेत विचारांची शक्ती बाबासाहेब आहेत विचारांचा महासागर बाबासाहेब तुम्हा आम्हासाठी आहेत एक शक्ती एक चेतना एक आत्मसन्मान आणि बाबासाहेबांच्या विचारांना पुढच्या युवा पिढीसाठी कसं ठेवायचं ही जबाबदारी कमी अधिक प्रमाणामध्ये आम्हा शिक्षकांवरती आहे आमच्या खात्यावरती आहे आणि याच गोष्टीचा विचार करून मी या वर्षी म्हणजे या चौदा तारखेला स्वतः चौदा तास केमिस्ट्री शिकवणार आहे विद्यार्थ्यांनी अभ्यास करणं हा एक भाग तर झालाच आणि बऱ्याचशा संस्था या गोष्टी करतात पण ही गोष्ट अनुकरण विद्यार्थी म्हणलं तर तो अनुकरण करणार आहे मग तो अनुकरण कोणाकडनं करणार आहे तर पहिल्यांदा आई बाबा समाज आणि त्यानंतर शिक्षक त्यामुळं माझा हेतू असा आहे की विद्यार्थ्यांना ही गोष्ट मला दाखवायची की बाबासाहेबांनी अठरा अठरा ता देशा साथी आ, आ, तास अभ्यास करून आपल्या देशासाठी एक स्वाभिमान तयार केला संघटनेच्या आपल्या काय म्हणू संविधानाच्या मार्फत आणि मग ही जाण मुलांमध्ये रुजावी यासाठी मी स्वतःहून चौदा तास केमिस्ट्री मुलांना शिकवणार आहे चौदा एप्रिलच्या दिवशी मुळात हा प्रयोजन का सर तर याच्या मागचं कारण बरेच जण विचारतानाही बोलतात की सर तुम्ही स्वतःहून चौदा तास शिकवण्यामागचं काय तो है नारे तो करनार नहीं। तर मुद्दा असा आहे की आता परीक्षा येणार आहे मुलांच्या आणि मुलं घरी चौदा तास तर अभ्यास करणार नाहीत आणि जयंती म्हणल्यानंतर प्रत्येक नगरामध्ये वाद्य वाजणार आहेत मग जो अभ्यास करणारा वर्ग आहे जो मुलं करणार आहेत अभ्यास त्यांना कुठेतरी डिस्टर्ब होणार आहे मग या माध्यमातून मी काय करणार की तो मुलांचे चौदा तास ते माझ्याजवळ राहतील त्यांचा अभ्यास मी पूर्ण करून घेणार पूर्ण रिव्हिजन त्यांचं मी या माध्यमातून घेणार आहे आणि मी स्वतः ते सगळं शिकवलो शिकवत असेल तर याचा अर्थ काय होईल की लवकरात लवकर तो भाग त्यांचा रिवाईज होईल म्हणजे त्यांच्या येणाऱ्या परिस्थितीच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्वाचा मुद्दा तो असणार आहे बरं ही पहिलीच वेळ मुळातच नाहीये यापूर्वी सुद्धा मी दोन हजार सोळा साली चौदा एप्रिलला आठ तास कोचिंग घेतलं होतं यानंतरही मागच्या काही काळामध्ये आम्ही सात ते सात बारा तास मुलांकडून अभ्यास करून घेतला होता कारण कोचिंग संस्था काही लोकांचं किंवा Uh, काही पालकांचा असा समज असतो की फक्त कोचिंगला पाठवलं म्हणजे फक्त तिथं ज्ञानार्जनच करायचं नाही मुळात संस्कार रुजवणं ही सुद्धा जबाबदारी आमच्यावरती असते आणि या माध्यमातून आम्ही या महामानवांचे विचार विद्यार्थ्यांनी अनुकरण करावं कारण जयंतीमध्ये जो उत्सव केला जातो तो करायला पाहिजे त्या दुमताचा मी नाहीये कारण तो एक दिवस असतो आणि तो साजरा करायला पाहिजे म्हणजे वाद्य असू द्या काही कल्चरल ऍक्टिव्हिटीज असू द्या नक्कीच करायला पाहिजेत पण यासोबत मुलांना अजून काय द्यावं हा हेतू होता आणि म्हणून चौदा तासाचा अभ्यासाचं नियोजन मी स्वतः चौदा तास केमिस्ट्री मुलांना शिकवणार आहे आणि या माध्यमातून मी त्यांना दाखवून देणार आहे की बाळांनो अभ्यास हे आपलं सर्वस्व आहे आपल्याला आई बाबांचे पुण्य कर्म जर उपयोगात आणायचे असतील म्हणजे माय बाप्पांसाठी जर काही करायचं असेल तर मग फक्त एक करा तो म्हणजे अभ्यास आणि अभ्यासाच्या जीवावर काय करतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे आता मुलं विद्यार्थी संख्या जी आहे तर जवळपास माझा असा अनुभव आहे की दोनशे ते अडीचशे विद्यार्थी तरी सहज त्यांचं रजिस्ट्रेशन मी त्यांच्या त्यांच्याकडनं लिहून घेतलेलं आहे की कि बाबा किती जण येणार आहेत आजच्या डेटला अडीचशे रजिस्ट्रेशन झालेले आहेत जे विद्यार्थी वर्गात बसणार आहेत आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना केमिस्ट्री शिकवण्याचं सौभाग्य चौदा एप्रिलच्या निमित्तानं मुलाला पुन्हा एकदा लावणार आहे मित्रांनो गिरीपी बी क्लासेस बद्दल सांगायचं झालं तर संबंध महाराष्ट्रामध्ये आमचा एकमेव क्लास आहे किंबहुना आपण संबंध देशामध्ये फक्त आमचा क्लास आहे जो शेतकऱ्यांच्या मुलांना सात बारा दाखवून माफी देतो माफ करून आम्ही त्या लेकरांना शिकवत आहोत बरं ही फीस आम्ही वाढून माफ करत नाहीये जी फीस आहे त्यातून आम्ही पन्नास टक्के फीस माफ करतो आणि आमच्या क्लासेसचं वैशिष्ट्य काय म्हणजे मला एक गोष्ट मुद्दा म्हणून जाणवली की विद्यार्थी घरी अभ्यास करत नाही जो विद्यार्थी विद्यार्थी घरी अभ्यास करत नाही त्यांच्याकडनं अभ्यास कसा कर करून घ्यायचा तर आम्ही काय करतो आज शिकवलं की उद्या पेपर म्हणजे रोज पढाई रोज परीक्षा हा एक ग्रीज ग्रेट फॉर्म्युला आम्ही विकसित केलेला आहे आणि या फॉर्म्युल्यामध्ये विद्यार्थी इतके सुंदर अभ्यास करताना आम्हाला बघायला मिळालेत म्हणजे पालकांना त्यांच्या अभ्यासाची अभ्यास चिंता आता करायची गरज नाहीये आमच्या या मेथॉलॉजी मध्ये रोज परीक्षा रोज पढाई या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांचा अभ्यास करून घेत आहोत आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचा महासागर यांच्या विचारांची पेरणी करायचा योग मला यांच्या जयंतीनिमित्त मिळाला त्याबद्दल मी सर्व जनतेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाणीवपूर्वक आभार मानतो आणि सगळ्या जनतेला माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना पालकांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद